सगळ्यांना शुभ सकाळ. हे पहा आमची सकाळ. सकाळ अशी असते आमची सकाळ. अजून ढोरं बाहेर नेले नाही ना, काहीच नाही. झाडझुडही करता येत नाही. किती लवकर उठा आणि किती काही करा, ढोरं बाहेर नेल्याशिवाय झाडझूड करता येत नाही ना पसारा आवरता येत नाही. पाहा लागते वाट, मग होते उशीर. बकऱ्याजवळचं तर अजून काही दिसतच नाही. हे पहा एवढं मोठं शेण पडते. अजून ढोरं बाहेर न्यायचे राहिले. बाहेरचं बाहेरचे झाडून राहते आणि अंदरचे झाडून राहते. हे एवढं मोठं सगळं आवार आहे आमचं. हे पाहू शकता तुम्ही. आणि बाहेरचं वातावरण देतो दाखवून. हे आहे बाहेरचं वातावरण, सकाळचं गावचं वातावरण. आणि हा आमचा गेट. गेट म्हणजे असा उघडला की बंदच करायला लागते, नाही तर पिलपा बाहेर जायला हजारच आहे. पिलपा गेटच्या जवळच असतात. गेट उघडला की बाहेर पयाले बाहेर आणा, मग त्याले पकडून. त्यासाठी गेट बाहेर गेलं तर लावूनच घ्यायला लागते, अंदर राहिलं तरी लावूनच घ्यायला लागते. चला मग घेतो एवढा सगळा पसारा आवरून आता सकाळी. याच पसाऱ्याला वाजतात मला आठ नऊ. तसंही पक्कई करून काही वावरात जाऊ आता. चला एवढा टाईम झाला मले दूध काढायले, झाडझूड करायले आणि बकऱ्याले चारा बांधायले. आता दूध काढून घेतलं, अजून ब्रश राहायला करायचा आणि सगळंच राहिलं. एवढं दूध निघलं. आज ग्लासातच दूध काढलं कारण की बुटलं रिकामं नव्हतं आणि दूध होतं त्यात. आता हे दूध ठेवलं की त्याचा फेस मस्त मुरते. आणि मी घेतो आता ब्रश करून. ब्रश हा लवकरच करावा लागते आज, कारण की सगळे घरातले कामं उरका लागत अकरा वाजे लोक. चिवडा तसाच उरला अजून कालचा आणि पोळी उरलेला आहे. आता मस्त दोन अंड्याची चटणी घेतो करून आणि पोळ्या घेतो तीस लाटून. आता अशा घाई गडबडीत पाहिजे चुलीवरच्या पोळ्या शकेल. भातच होते स्वयंपाक, पण आता चूल कोण पेटवीन, इस्त कोण पाहीन. त्याच्या नाही. आता पीठ भिजवा, पीठ मीर मुरवा आणि गडबड नाही. काहीच नाही टाकलं नाही. हो दूध टाक आता त्याच्यात. दूध टाक आणि दुधी दुधाले उकळी येऊ दे, म्हणजे गरम होऊ दे.
चला तर मग घेतो मी उरकून स्वयंपाक. चला आवरला सगळा पसारा, स्वयंपाकही झाला आणि आता भांडे जाणार आहे जिन्यावर. आणि जिन्यावर जायला चक्रा मारा लागतात, जिन्यावर जाणारच नाही ते तर घासूनही घ्यायच्या. आणि स्वयंपाकही झाला आणि सगळे कामं झाले. आणि अजून मग डोसक्यातली टोपी काढायचा ध्यान नाही मला आणि भानही नाही. ऊनही मस्त तर पुरायला बाहेर, टोपी जशीच्या तशीच आहे सकाळपासून डोक्यात. आणि आमच्या काल म्हणलं होतं झोका सोडतो, आता झोक्याचं काही काम नाही, पण झोकाय सोडणं होऊन नाही राहिला. आता विचार करा तुम्ही, डोसक्यातली टोपीच काढायला टाइम नाही तर झोका कधी सोडू मी. बकऱ्यात आज आमचे चारा नाही खाऊ राहिले, इकडे तिकडे लवू राहिले, लय दूर जातात वावरात, त्यासाठी नसतीन खात मग चारा, थकत असते. काच्यात काढू आई गहू, गहू या टोपल्यातले हात का चांगले कोण्या? आणि माझा नंबर नाही हो बाई. आणि आमच्या आईचा असा घोर येते की लय तिले निसून ठेवा लागते दळण, कारण की तिले धुळल्यानं लय तकलीफ होते. आणि आता सध्याच्या टायमात गव्हात सोंडे आणि सगळं पीठच व्हायला आहे, तर ते गाऊन ठेवावं लागत आणि तिले निसून द्यावं लागत आज दळण. कोणाच्या यातलं काढत असते धानही नाही का तुय? आणि आता बाईनं ठेवले रुपाबाईनं गहू निसून, दोन चुंबडे आता ती, एक हे पिवळं आणि एक हे निळं. तर कोण्या चुंबड्यातले चांगले आहेत हेच माहीत नाही, तर मी पाहतो आता आणि घेतो. सोंडे सोंडे हातमा याच्यात का? हा सोंडे सोंडे हम्म गाऊन दिवसभर भाऊ घाला लागत वाटते. किती दिवस पुरतात अजून जुने गहू तेवढेच आहेत का? तेवढेच आहेत का जुने गहू? झाला आला मग बापा तुमच्या वावरातला गहू आता. तिची काळजी आम्हालाच करावं लागते, नाही तर मग बिमार पडली तर मग जे काम व्हायचे ते होत नाही, बसा लागते तिले धरून. हे खातं का ते खातं का. चला मग एवढे गहू घेतो मी गहून, अजून भांडे राहिले घासाचे. हा एवढा धुला आहे गव्हात आणि सारे सोंडेच सोंडे. मग दिवसभर ते वाहू घालते आणि संध्याकाळी देते दळण. तुझे बाजूनं बांधा लागते ना त्यासाठी
त्याला सोड मोकळा झाला.
मग ते बाहेर पडतात.
असं आहे ना, म्हणून ते बांधून ठेवतो मी. काल तिकडे बांधली तर तुम्ही म्हणा की मी इकडे बांध. चालता बोलता चालूच राहतात ना ते. आणि तिकडे ते मारतात म्हणून ते पिलं काही जात नाही तिकडे. दुसऱ्या बकऱ्या मारतात तर ते.
काय झालं? त्यातले गहू का टाकले?
चुंबड्यात.
अहो ते कंट्रोलचे होते ना.
त्या चुंबड्यात नाही, दुसऱ्या दुसऱ्या चुंबड्यात टाकले ना. तोंड काय वासू राहिली अशी? दुसऱ्या त्या पांढऱ्या चुंबडीत टाकले ना. पाहू राहिली मला अशी जसं काही लय मोठं पाप केलं मी.
हा, पापाची गोष्ट नाही.
दादा इकडून धुळला करू राहिले आणि मला सर्दी आली तर मग आता एवढा धुळला ना येऊ दे मग बस म्हणा घरी.
हो.
तो डबा नाही तिकडे आई, डबा नाही तिकडे, डब्याचं काय काम नाही. आता वाहू घालशील ना हे?
राहत नाही ना त्यात काही देण देणं. दळून ठेवते ना तो दादा नाही आला.
शेर पाय मग, शेर मापून द्यायला लागेल ना.